की गोर बंजारा समाजाला जर न्याय द्यायचा असेल तर तो न्याय एकच पक्ष देऊ शकतो आणि तो पक्ष म्हणजे माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातला भारतीय जनता पक्ष, की जो पक्ष खऱ्या अर्थानं दीन दलित, गोरगरीब, आदिवासी, भटके, विमुक्त सगळ्या समाजांना, ओबीसी सगळ्या समाजांना एकत्रित घेऊन जो पक्ष सर्वांच्या उत्थानाकरता काम करतो आहे. आणि म्हणून आपल्या समाजाच्या उत्थानाकरता आज या सगळ्या प्रमुख मंडळींनी या ठिकाणी प्रवेश केलाय.
जय सेवालाल. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उर्फ देवाभाऊ, मी ॲडव्होकेट रमेश खेमू राठोड आपणास एक नम्र विनंती करत आहे की सदरचं निवडणुका होण्यापूर्वी आपण एक शब्द बंजारा समाजाच्या मीटिंगमध्ये तथा सभेत वापरले होते. बंजारा समाजाला जर खरं न्याय कुठला पक्ष देत असेल तर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचा जो बीजेपी पक्ष आहे तोच न्याय देऊ शकतो. त्याचप्रमाणे तुम्ही दुसऱ्या सुद्धा मीटिंगमध्ये असे बोलले होते की बंजारा समाजाची संस्कृती, बंजारा समाजाची चालीरीती, बंजारा बंजारा समाजाची बोलीभाषा हे सगळं एक असताना देखील बंजारा समाजाला एक प्रमाणे न्याय भेटलेला नाहीये. सदरचं तुम्हाला जर बंजारा समाजाला जर न्याय हवा असेल तर माननीय पंतप्रधान मोदी मोदी साहेबांना सांगून तो न्याय मी मिळवून देऊ शकतो असे आपण बंजारा समाजाला आश्वासित केले होते. पण फडणवीस साहेब, मागील एक महिन्यापासून बंजारा समाजाचे जवळपास पन्नास पेक्षा जास्त मोर्चे झाले, आंदोलन झाले, तरी देखील तुम्ही बंजारा समाजाकडे आज तगायत कधीच लक्ष दिलेलं नाहीये. माझी एक प्रामाणिक इच्छा आहे फडणवीस साहेब, हा बंजारा समाज खूप प्रामाणिक आहे, इमानदार आहे, सरळ आहे. बंजारा समाजाची सहनशीलतेची अंत आता पाहू नका, कारण का आपल्याला मनापासून एक रिक्वेस्ट आहे, लवकरात लवकर बंजारा समाजाला अनुसूचित जमाती म्हणजेच एस टीचे केंद्राकडे शिफारस करा व राज्यामध्ये कायदेशीर मार्गाने तथा संविधानिक मार्गाने जो काय जो काय न्याय व हक्क आहे, जो अधिकार आमचा आहे तो तुम्ही द्याल अशी आशा आणि अपेक्षा आपणाकडून व्यक्त करतो. जय हिंद, जय सेवालाल, जय महाराष्ट्र.